बेडग येथील स्वागत कमान लढ्यात विजयी म्हणूनच विरोधकांकडून माझ्यावर खोटा गुन्हा दाखल, वेळ आल्यावर समाचार घेईन, डॉक्टर महेशकुमार कांबळे. मिरज तालुक्यातील बेडग येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने होणाऱ्या कमानीसाठी बेडग येथील आंबेडकरी समाज एकवीस वर्षे झगडत असताना या लढ्यात उतरून समाजाला न्याय देताना बेडग येथील आंबेडकरी समाजाने बेडग ते मुंबई आणि पुन्हा माणगाव ते मुंबई असा दोन वेळा लाँग मार्च काढला. त्या लढ्याला मिळालेले यश, त्यातून उभारलेली कमान यातून विरोधकांनी माझ्यावर मोठा खोटा गुन्हा दाखल करून तीन महिने घरच्यांपासून वंचित ठेवले. अशा खोटा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्या त्रासाने वडिलांचे निधन झाले. दुःखाचा डोंगर कोसळूनही स्वतःला सावरले तर मान्य न्यायालयाने न्याय देत माझी जामिनावर सुटका केली. याबाबत आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आपली भावना व्यक्त करत विरोधकांवर सुद्धा टीका केली. तर मिरज हे हजरत मीरासाहेबांचे शहर असून अन्याय जास्त वेळ टिकत नाही असे सांगत वेळ आल्यावर विरोधकांचा समाचार घेणार असल्याचे त्यांनी पत्रकारांना माहिती दिली. आज जामिनावर मुक्तता झाल्यानंतर ते मिरजेतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विनम्र अभिवादन करून पत्रकारांना सदरची माहिती दिली. यावेळी बेडग येथील आंबेडकरी समाज तसेच मिरज भागातील आंबेडकरी समाज त्यांच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होता.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील बेडग या गावामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान उभी राहावी, त्या कमानीला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं जावं यासाठी आमच्या बेडगेतला समस्त आंबेडकरी समाज एकवीस वर्ष लढत होता. आणि ज्या वेळेला ह्या बेडगेतल्या काही मनुवादी विचारसरणीच्या लोकांनी स्वतःच्या लोकवर्गणीतून बांधत असलेली कमान पाडल्यानंतर समाजामध्ये जो उद्रेक झाला त्या उद्रेकाचं रूपांतर हे मोठ्या जन आंदोलनामध्ये झालं आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान बेडगेत उभी राहावी म्हणून एक म्हणता दोन वेळा बेडगेतल्या दीडशे कुटुंबांनी स्वतःचा संसार उघड्यावर टाकून घरदार सोडून बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी त्या बेडगेपासून मुंबईपर्यंत दुसरा लढा होता, बेडगे मानगावपासून मुंबईपर्यंत असे दोन लॉंग मार्च झाले. आणि या लॉंग मार्चचं फलित म्हणजे आज मला सांगायला आनंद होतोय की बेडगेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असलेली कमान आज तिथं उभी राहिलेली आहे, ह्याचा मला जास्त आनंद आहे. या बेडगेच्या लढ्यामुळं जी लोकं माझ्यावर नाराज होती, ज्यांना डॉक्टर महेश कांबळे खटकत होता, जो आंबेडकरी समाजाची ढाल म्हणून या समाजाला प्रोटेक्ट करतोय, समाजासाठी झगडतोय, मुस्लिम समाजासाठी झगडतोय, या उद्देशानं काही लोकांनी मला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला. पण मिरज ही हजरत खाजा शमना मिरासाहेब बाबांची नगरी आहे आणि या खाजा शमना मिरासाहेब बाबांच्या दर्ग्याच्या नवसाचा मी आहे. त्यामुळं ज्या विरोधकांनी मला अडकवलं, मला खोट्या गुन्ह्यामध्ये तीन चार महिने घरापासून लांब राहावं लागलं, माझ्या लेकराबाळांपासून लांब राहावं लागलं. या खोट्या गुन्ह्याच्या धक्क्यानं मी माझ्या वडिलांना गमावलो, ते कधी भरून न निघणारं नुकसान माझं झालेलं आहे. म्हणीमध्ये म्हणत होते की घरावर तुळशीपत्र ठेवून राजकारण केलं जातं, पण माझ्या बाबतीत ते प्रत्यक्ष घडलेलं आहे. पण मी यात खचून गेलेलो नाही. त्यांनी असं समजून जाऊ नये की डॉक्टर महेश कांबळे आता शांत झाला. माझं एवढंच सांगणं आहे, ज्या कुणी हे केलंय त्यांना एवढंच सांगणं आहे की खाजा शमना मिरासाहेब बाबा तुम्हाला तुमची जागा दाखवणार, तुम्हाला त्याचं फळ देणार. आणि या सांगली जिल्ह्यातला समस्त आंबेडकरी समाज, त्यामध्ये विशेष करून माझ्या बेडगेचा आंबेडकरी समाज, माझ्या माता भगिनी, माझे सर्व बांधव हे सगळे कट्टरपणानं माझ्या या खोट्या गुन्ह्याच्या लढ्यात माझ्या पाठीशी राहिले. सर्व माझी मित्रमंडळी पाठीशी राहिली, भले आपल्या समाजाची नसली इतर समाजाची होती, पण ते सुद्धा आपल्या पाठीशी राहिले. आणि यातनं मला व्यवस्थित माननीय न्यायालयानं, न्यायदेवतेनं मला जामीन दिला. त्यामुळं आज मी एवढंच बोलणार आहे, जास्त काय बोलणार नाही. माझं स्वप्न होतं की एकवीस वर्ष जो लढा दिला तो लढा मी यशस्वी करून दाखवला. या लढ्यामध्ये माझे सर्व सहकारी माझ्या सोबत होते, त्या सर्व सहकाऱ्यांचं सुद्धा यामध्ये मोठं योगदान आहे. आणि त्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन जो आम्ही लढा उभा केला तो लढा आज यशस्वी झाला आहे. त्यामुळं काही लोकांच्या पोटात दुखत होतं, त्यांनी माझ्यावर प्रसंग आणला, माझं कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, पण काय मला फरक पडला नाही. माझ्या सगळ्या माता भगिनींचे, समाज बांधवांचे, सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. मी कुठेही खचून जाणार नाही. आणि योग्य वेळ आली की मात्र ज्याचा समाचार घ्यायचा आहे त्याचा घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो. जय भीम, जय भारत.